तर मुगाचं पिठलं बनवण्यासाठी मम्मीने इकडे रात्रीच काहीसे मूग कोमट पाणी करून त्यामध्ये भिजायला घातले होते, जेणेकरून ते सकाळपर्यंत छान भिजतील. हॅलो फ्रेंड्स, TechTalk मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आज आपण बनवणार आहोत मम्मीच्या हातचे
मुगाचं झणझणीत पिठलं.
हां, तर रोज रोजच्या तेच तेच भाज्या खाऊन किंवा जर एखाद्या दिवशी आपल्याला काय भाजी करावी हे सुचत नसेल तर हा नवीन मेनू तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग, तर मुगाचं पिठलं बनवण्यासाठी आम्ही इकडे अशी तयारी केली आहे आणि मी आता मम्मीला सगळा कांदाकुटा करून देणार आहे. तर इकडे अशा हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या थोड्याशा जास्त घेतल्यात कारण की झणझणीत पिठलं बनवायचं आहे. हा लसूण आणि नाही का कोथिंबीर आणि ही मुगा मी रात्री भिजत घातले होते. थोडंसं कोमट पाणी करून मम्मीने ते भिजवलं होतं. तर हे बघा, हे छान भिजलेत आता असे. तर आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरमधून काढून घेते. तर इकडे मम्मीला मी हे काढून देते सगळं. काहीच नाही निघलं,
छान झालं.
ते काढायचं
नको.
हे बघा, हे असं मम्मीने मला काढायला सांगितलेलं आहे. मुगाचं पिठलं बनवण्यासाठी हे असं रेडी आहे. इकडे आमची सासू सुनाची जोरात तयारी चालू आहे, गप्पा मारत मारत मुगाचं पिठलं बनवायची. तुम्ही कधी बनवलेलं लास्ट?
मी बरेच दिवस झालं ग, पण खाल्लेलं आहे असं चुलीवरचं.
अशात नाही.
चुलीवरचं छान लागतं. मी बनवलेलं बरेच दिवस झाले.
पण भिजवले तरी भिजत असतील ना मूग? रात्रीच टाक.
एवढं नाही ना, एवढं चांगलं नाहीत ना भिजत, कचकच करतील ना.
कोणी कोणी डाळ भिजवून पण करतंय ना.
हा, कोण कोण डाळ पण भिजू घालून करते, मग टरकल चांगलं ना खाल्लेलं. असं पण आपल्यात काही खाण्यात येत नाही टरकलाचं, मग त्याच्यावरचं फायबर चांगलं असतंय ना.
तर मम्मी इकडे फोडणीला घालत आहे, त्यासाठी त्यांनी छान असं तेल तापवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता तसेच थोडासा ठेचलेला लसूण आणि तुम्ही पाहिलंच आहे की मिरची ठेचताना देखील मम्मी त्याच्यामध्ये मला लसूण ॲड करायला सांगितलं होता. आणि त्याचबरोबर कांदा देखील याच्यामध्ये लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर परतला की त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेला मिरचीचा ठेचा व हळद मीठ घालून हे मिश्रण छानसं परतून घ्यायचं आहे. कसं असतं ना, आपण एखाद्याची रेसिपी कॉपी करू शकतो, पण एखाद्याच्या हातची चव त्याची बात वेगळीच आहे. आणि आमच्या मम्मीच्या हातच्या भाज्या ना एक नंबर असतात, त्यामुळे आता हे पिठलं तर भारीच बनणार आहे, काही विषयच नाही.
हे काय बेसनच्या गाठी होत नाही, ती भिजलेलं असते ना त्याच्यामुळं.
हां, म्हणजे आपल्या बेसनच्या होत्यात ना पिठलं बनवताना.
आपल्या बेसन सारख्या होत नाहीत, आपल्या बेसनच्या गाठी होत्यात.
आणि हो, मुगाचं पिठलं हे पारंपरिक पदार्थ आहे, त्याचबरोबर तो पौष्टिक देखील आहे. मुगाचं पिठलं हे चवीला स्वादिष्ट तसेच पचायला देखील हलकं असतं व बनवायला देखील ते खूप कमी वेळात आणि झटपट बनवून जातं. हे तुम्ही तर आता पाहिलंच आहे.
अशी थोडी कोथिंबीर टाकायची वरून.
तर इकडे असं झटपटीत होणारं आणि झणझणीत मुगाचं पिठलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हे मुगाचं पिठलं आणि याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील हे नक्की आवडेल. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.